नाशिक पोलीस दलात खळबळ, बारा पोलीस अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली, आयुक्तांनी काढला आदेश. नाशिकमध्ये पोलीस अधिकाऱ्यांची अचानक बदली करण्यात आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. पोलीस आयुक्तांनी अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली केल्याने एकच खळबळ उडाली आहे. एकूण बारा अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली असून त्यामध्ये सात वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश आहे. नाशिकमध्ये वाढती गुन्हेगारी व अवैध धंदे पाहता या बदल्या केल्या असल्याचा समज आहे. महाराष्ट्र क्राईम स्पॉटने नाशिकमध्ये चाललेल्या अवैध धंद्यांसंदर्भात बातमी प्रसारित केली होती. तरी उशिरा का होईना स्थानिक तीन आमदारांनी काही दिवसांपूर्वी जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असल्याचे समजते. त्यामुळे ही वाढती गुन्हेगारी पाहता शासनाने शेवटी या अधिकाऱ्यांची उच्चलबांगडी केलेली आहे. या बदलीमध्ये पोलीस निरीक्षक मधुकर शिवाजी कड, अंबड पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग नवलसिंग राजपूत, गंगापूर पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस निरीक्षक मनोहर रामा कारंडे, अंबड पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस निरीक्षक प्रकाश आत्माराम अहिरे, भद्रकाली पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस निरीक्षक उमेश नानाजी पाटील, सायबर पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस निरीक्षक संतोष बबनराव नरुटे, मुंबई नाका पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस निरीक्षक रणजित पंडित नलवडे, सातपूर पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस निरीक्षक संजय मारुती पिसे, आडगाव पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस निरीक्षक Vishwas Rohidas Patil, M I D C Chunchale police चौकी नाशिक शहर, महिला पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस निरीक्षक तुषार मुरलीधर अढाऊ, शहर वाहतूक शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर, पोलीस निरीक्षक रियाज ऐनुद्दीन शेख, सातपूर युनिट शहर वाहतूक शाखा नाशिक शहर या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Nashik.